आता आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत नागपूर जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी दुर्गेश करोती. ऑगस्ट महिन्यात नागपुरात अनेक घडामोडी पाहायला मिळाल्या. त्यापैकी महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा आपण या वार्तापत्रातून घेणार आहोत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसह इतर विविध योजनांच्या माध्यमातून महिलांचं सक्षमीकरण करण्याचा राज्य सरकारचा निर्धार आहे, असं मत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नागपूर इथं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या दुसऱ्या टप्प्याच्या लाभ वितरण कार्यक्रमात व्यक्त केलं. रेशीमबाग मैदानावर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या दुसऱ्या टप्प्यातील लाभाचं प्रातिनिधिक स्वरूपात वितरण करण्यात आलं. दुसऱ्या टप्प्यात 52 लाख भगिनींच्या खात्यात 1562 कोटी रुपये जमा करण्यात आले आहे. अशा पद्धतीनं 1 कोटी 60 लाख महिलांना या योजनेचा प्रत्यक्ष लाभ मिळाल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. भारतीय स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवाच्या अनुषंगानं केंद्र आणि राज्य शासनाद्वारे जाहीर करण्यात आलेल्या हर घर तिरंगा या अभियानाअंतर्गत 12 ऑगस्ट रोजी मनपा अतिरिक्त आयुक्त आंचल गोयल यांनी मनपा मुख्यालय इथं तिरंगा बाईक रॅलीला हिरवी झेंडी दाखवून रॅलीला सुरुवात केली. नागपूर महानगरपालिकेतर्फे 9 ते 15 ऑगस्ट दरम्यान हर घर तिरंगा अभियान राबवण्यात आलं. औषधी गुणतत्व असणारा रानमेवा प्रत्येकाला उपलब्ध व्हावा आणि शेतकरी गटांना या रानभाज्यांच्या माध्यमातून ग्राहकांपर्यंत पोहोचण्याची संधी मिळावी या उद्देशानं जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात 2 दिवसीय राज्यस्तरीय रान महोत्सवाचं उद्घाटन जिल्हाधिकारी डॉ. विपिन इटनकर यांच्या हस्ते करण्यात आलं. या रानभाज्यांच्या महोत्सवाला नागरिकांनी चांगला प्रतिसाद दिला. शिक्षक दिनानिमित्त जिल्हा परिषदेच्या शाळांमधील उत्कृष्ट कामगिरी बजावणाऱ्या 16 शिक्षक पुरस्कार जाहीर करण्यात आले. यात 14 प्राथमिक तर 2 माध्यमिक शालेय शिक्षकांना नुकतंच रेशीमबाग इथल्या कविवर्य सुरेश भट सभागृहात आयोजित कार्यक्रमात जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष तसंच निवड समितीच्या अध्यक्ष मुक्ता कोकड्डे यांच्या हस्ते आदर्श शिक्षक पुरस्कार प्रदान करून गौरव करण्यात आला. बदलापूर इथं शाळेत 2 चिमुरडींवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेच्या निषेधार्थ बंद पाळण्याला न्यायालयानं परवानगी नाकारल्यानंतर काँग्रेसकडून काळ्या फिती बांधून नागपुरातील संविधान चौकात मूक आंदोलन करण्यात आलं. मूक आंदोलनात विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, शहराध्यक्ष विकास ठाकरे, आमदार अभिजित वंजारी आणि कार्यकर्त्यांनी काळ्या फिती बांधून निषेध व्यक्त केला. बडकस चौक मित्र परिवाराच्या वतीनं जन्माष्टमीला दहीहंडीचं आयोजन करण्यात आलं. त्यात नागपूरसह भंडारा, गोंदिया इथूनही गोविंदा पथकं सहभागी झाली. बडकस चौकात उंचावर लटकलेली दह्याची हंडी फोडण्यासाठी पथकांमध्ये चुरस पाहायला मिळाली. अखेर नागपूरच्या जय भोले क्रीडा मंडळाच्या गोविंदा पथकानं मनोरे सर करत दहीहंडी फोडण्यात यश मिळवलं. महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेस कमिटीच्या वतीनं नागपुरातील संविधान चौकात नारी न्याय आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात महिलांना लोकसभा, विधानसभेत 33% आरक्षण मिळावं, राज्यात महिलांवरील अत्याचार या विविध मुद्द्यांवर आवाज उठवण्यासाठी आंदोलन करण्यात आलं. महिलांना न्याय देण्याकरता देशातील अनेक राज्यात नारी न्याय आंदोलन करण्यात येणार असल्याचं महिला काँग्रेसच्या राष्ट्रीय अध्यक्ष अलका लांबा यांनी सांगितलं.
प्रादेशिक सैन्याच्या प्लॅटिनम जुबली उत्सवानिमित्त विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून करिअर म्हणून प्रादेशिक सैन्याची निवड करण्यासाठी राष्ट्रातील तरुणांना प्रवृत्त करण्यासाठी प्रादेशिक सैन्याची सायकलस्वार चमू सायकल मोहिमेवर निघाली. प्रादेशिक सैन्याची ही चमू सियाचीन बेस कॅम्पपासून अंदाजे 5500 किलोमीटर अंतराचा प्रवास करत इंदिरा पॉइंट, अंदमान आणि निकोबार इथं पोहोचणार आहे. सियाचीन बेस कॅम्पपासून अनेक राज्यातून सुमारे 2000 किलोमीटरचं अंतर पार केल्यानंतर येणाऱ्या सायकलस्वार मोहीम पथकाला नागपूरच्या कामठी कॅन्टॉन्मेंटमध्ये मेजर जनरल SK विद्यार्थी यांच्याकडून हिरवा झेंडा दाखवून प्रोत्साहित करण्यात आलं. नागपुरातील ऐतिहासिक मारबत उत्सवाला 144 वर्षांची परंपरा लाभली असून बैलपोळ्याच्या दुसऱ्या दिवशी पिवळी आणि काळी मारबत बरोबरच वर्षभर घडणाऱ्या विविध घटना आणि विषयांवर आधारित भाष्य करणाऱ्या बडग्यांची मिरवणूक देखील काढण्यात आली. यावर्षी चिकनगुनिया, डेंग्यू, रस्त्यावरील खड्डे आणि भ्रष्टाचाराच्या बडग्याबरोबरच महिलांवरील अत्याचार, वाढती बेरोजगारी या विषयांवर नागपूरकरांचं लक्ष वेधण्यात आलं. श्री गणेश मंदिर टेकडी इथं नागपूरवासियांचं आराध्य दैवत असून विदर्भातील अष्टविनायकांपैकी एक हे पौराणिक असं श्रद्धास्थान आहे. श्री गणेश उत्सवानिमित्त कार्यकारिणी मंडळातर्फे भव्य तयारी करण्यात आली असून बाप्पाच्या दर्शनासाठी भाविकांची गर्दी पाहायला मिळते आहे. विशेष म्हणजे भक्तांना दर्शनाकरता कोणतीही गैरसोय होणार नाही याची विशेष दक्षता घेण्यात आली आहे. आताच आपण ऐकलं वृत्त विभागातर्फे प्रस्तुत नागपूर जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी दुर्गेश करोती.